नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सस्नेह निमंत्रण. बाळूमामांची मेंढरं आपल्या येळवीच्या श्री क्षेत्र संत बाळूमामा दरबारात सलग 3 दिवस महाप्रसाद वाटप व कार्यक्रमाचं नियोजन. चला तर बाळूमामांच्या पालखीचे व मेंढरांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. मंदिरातील व बग्गा नंबर 11ची दोन्हीही आरती सकाळी व संध्याकाळी 8 वाजता होईल. शुक्रवार 20/9/2024 रोजी रात्री 8 वाजता आरती. लमानवाडी येथील धनगरी ओव्यांचा कार्यक्रम, ओवी शाहीर श्री महाळप्पा काळे. शनिवार दिनांक 21/9/2024 रोजी सकाळी 8 वाजता आरती व महाप्रसाद, रात्री 8 वाजता आरती. आरतीनंतर जीवन भक्त ओविकार मंडळ शाहीर शंकर गडदे यांचा धनगरी ओव्यांचा कार्यक्रम, श्री प्रवीण वनमाने, बाळू पारेकर, अजय वगरे, तुषार वनमाने. रविवार दिनांक 22/9/2024 रोजी सकाळी 8 वाजता आरती व महाप्रसाद, रात्री 8 वाजता आरती. आरतीनंतर हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचे कीर्तन. सौजन्य श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान येळवी, तालुका जत. कीर्तनकार महाप्रसाद समस्त बाळूमामा भक्त. संपूर्ण कार्यक्रमाची माहिती देवस्थानचे कारभारी श्री मारुती मदने पत्रकार सर यांनी दिली आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे युवा अजित पाटील, श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत अध्यक्ष बसवराज अलगूर महाराज, ज्येष्ठ पत्रकार दिनराज वाघमारे यांच्यासह मंदिर व्यवस्थापन कार्यकर्ते, बग्गा व्यवस्थापन कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
जय बाळूमामा. ज्या बाळूमामाची मेंढरं जग राखतं, त्याच बाळूमामाची मेंढरं जे आज आहेत त्या आज आपल्या जत तालुक्यातील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थानच्या येथे आलेले आहेत. बग्गा क्रमांक 11ची जी मेंढरं आहेत, जवळपास 5000हून अधिक मेंढरं आहेत, ही मेंढरं इथं आलेली आहेत. या ठिकाणी 3 दिवस सलग आपण कार्यक्रमाचं जे आहे या नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये नित्यनेमाने बग्ग्याच्या इथं सकाळी आणि संध्याकाळी 8 वाजता आरती होईल. आरती झाल्यानंतर 2 दिवस जे आहे ते लबानतांडा येथील धनगरी ओवीचा कार्यक्रम आणि शाहीर गडदे <clears throat> यांच्या धनगरी ओवीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि रविवारी जो मुख्य दिवस आहे तो रविवारी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. एकूणच जत तालुक्यातल्या आपल्या या भूमीमध्ये, येळवीच्या भूमीमध्ये आपण मंदिर बांधून एक वर्षभर झालेलं आहे. गेल्या जन्मोत्सवाला आपण मूर्ती बसवली होती. त्याच एका वर्षाच्या कालावधीमध्ये आपण भव्य असं शिखराचं जे काम आहे ते कामही हाती घेतलेलं आहे. आता हे जे मेंढरा आलेलं आहे त्याचा एक उत्सवाचा एक प्रकारचा भंडारा उत्सव ज्याला आपण म्हणतो तो उत्सव इथे साजरा होणार आहे. अधिकाधिक भाविकांनी या इथे येऊन या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, श्रीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे मी आपणास श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटी येळवीच्या वतीने आपणास आवाहन करतो.